महाराज दोन्ही महाराजांचे फोटो वापरल्यामुळं ते अ, प्रचार करतात, त्यामुळं तुमच्या अधिकृत उमेदवारांच्या मतात फरक पडेल का?
नाही, असं काय नाही बा, आज म्हणजे फोटो कोण वापरतंय हा विषय वेगळा आहे, पण आज कुणाच्या प्रचारासाठी आम्ही रस्त्यावर आहे आणि आम्ही लोकांशी थेट संपर्क साधून म्हणजे आज आमदार म्हणून मी किंवा मंत्री म्हणून मी काम करतोय किंवा खासदार म्हणून उदयनराजे आहेत, आमचं आम्ही थेट काय सांगतोय ह्याच्यावर सगळ्यांनी जास्त महत्त्व द्यावं.
आणि त्यासाठी तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी काय करणार?
कारण शेवटी कसं आहे, राजकारणात चर्चा, अफवा ह्या गोष्टी चालूच असतात, त्या काय आपण सगळ्या थांबवू शकत नाही. पण शेवटी आज प्रचार आपण जाहीर प्रचार करतोय, काय लपून पण प्रचार करत नाही, त्यामुळे अधिकृत उमेदवारांच्याच बरोबर सगळ्यांनी राहावं.
अपक्ष उमेदवारांकडनं अ, महाराजांची जिरवण्यात येते असं देखील संदेश जातोय, कारण की महाराजांनी जे अ, उमेदवार दिले त्यांच्या विरोधातच अ, दुसरे उमेदवार पण आहेत तुमच्याच.
असं काय नाही, असं काय आता जिरवाजिरवीचा विषय कुणाचा नाही आहे. म्हणजे आम्ही पण काय भाजपकडनं उमेदवारी देताना कुणाची तरी जिरवायची आहे म्हणून एकाला उमेदवारी दिली आणि दुसऱ्याची कापली असं नाही. पण शेवटी कसं आहे, शेवटी आपण सगळे साताऱ्यात राहतोय. आपलं सातारा बघितलं तर तसं शहर छोटं आहे, प्रत्येकजण एकामेकाला अगदी रोज तोंडानं ओळखतो. त्यामुळं जिरवाजिरवीचा विषय कुणीच करू नये, कारण तो म्हणजे असं जर कोणी करतं ती परवडणारा पण नाही, हे त्यांनी पण लक्षात ठेवावं. पण शेवटी कसं आहे की आज म्हणजे कुठंतरी निर्णय करायला लागतात, इलेक्शन आहे, उमेदवार कुठंतरी फायनल करायला लागतात. पक्ष म्हणून काही निर्णय झाला, पक्षाच्या उमेदवार आपण बदलू शकत नाही, नाही तर मग ते पक्षश्रेष्ठींना पण वाटतं की बा काल आपण उमेदवार एक दिला, आज आपण दुसरा देतोय. म्हणजे अशा पद्धतीनं काम करू शकत नाही किंवा अशा पद्धतीनं निर्णय होऊ शकत नाही. तेव्हा आपण जे निर्णय घेतले ह्याच्याशी आपण ठाम राहिलो. आज त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही म्हणजे ते म्हणतात ना साम दाम दंड भेद, म्हणजे जे काही चाणक्य नीतीमध्ये सांगितलंय राजकारण, ते सगळं आम्ही वापरण्याची नक्की आमची तयारी आहे आणि आम्ही ते नक्की वापरू आणि उमेदवार आमचे भाजपचे जे आहेत हे सगळे उमेदवार निवडून आणू.